मित्रांनो, आत्ता मोठ्या मोठ्या मैदानात गुलालात राहणारा बैल आणि एक चांगला पळणारा बैल पिस्तूल, मुळशीचा पिस्तूल. तर काय नक्की कामगिरी राहिलेली आहे, कशा पद्धतीनं हा बैल आणलेला आहे, आत्तापर्यंत कशी वाटचाल झालेली आहे, हे सगळं विचारूया. नाव काय तुमचं?
मयूर मारुती माखर.
होय, नांदेगाव.
हा, नांदेगाव मुळशी.
नांदेगावचं आहे.
हम्म.
बर, कसं आहे दाताला?
दाताला आत्ता चौसा आहे.
चौसा, मोठा बैल आहे एकदम.
हां.
खरेदी कुठले?
खरेदी हे चाकण मंचरपासनं घेतलं होतं आपण वासरू. ते आपले जोडीदार आहे चार बैली, त्यांनी आपल्याला दिलं होतं.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
आपण त्या वासराला एक वर्ष आलं घडवतोय, तर मग आता त्याने आपल्याला यश दिलं व्यवस्थित.
कसं घडवलं, काय काय केलं सांगा.
पहिलं आपल्या साध्या बैलासोबत फेरं होते त्याला, घरच्या बैलासोबत वजीरसोबत 6 महिने तर फेरच होते. मग त्याच्यानंतर बिनजोड बिनजोड करायला लागलो आमच्या इकडं. बैल चांगल्या पायऱ्यात पळायला लागल्या, मग इकडं जरा राहायला लागला बैल, मग केलं नियोजन व्यवस्थित.
बर, पण शर्यत प्रकार हाच का निवडला? कारण तुमच्या इथं वेगळी चालती नाही का, घाटात असतो, पुण्यातलं 4 घाट असतात, बिनजोड असते, इथं 3 फेर पळवण्याचं कारण काय?
हां.
तिकडं का पळवलं नाही कंटिन्यू?
नाही, ॲक्च्युली आपण पंढरी शेटकून बैल घेतला तो वजीर म्हणून नाही का तो, तर तेव्हापासून आपण पट्ट्यात पळत होतो.
हां हां हां.
आपण खूप मारबीर खाऊन घरी जायचो, तरी पण पोरं तसेच जायचे.
पराभव होत.
हा, सगळं म्हणजे तर हरू नाही तर जेतू तसेच जायचे सगळे नाही का. मग कोणी साथ सोडली नाही, सगळे एकत्रच असायचे.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर हे खोंड घेतला, सागर रानवडे माझा जोडीदार नाही का, ह्याने मग हे खोंड मला अटॅच करून दिलं.
हम्म.
मग आम्ही दोघांनी ॲक्च्युली हे खोंड घडवलं.
कुठं बघितलेलं आहे कोण?
हे मंचरमध्ये पळताना दिसलं होतं चार बैल.
घाटात कुठं पळायचं म्हणजे पुढं का पाठीमागं?
हा, चार बैलीच्या पट्ट्यात.
कांड्या होतं का जोकाड?
नाही नाही, कांड्यावर होतं.
होय.
कांड्यावर पळायचं. तर त्यांनी आपल्याकडं सांभाळाय म्हणून पाठवलं होतं पहिले स्टार्टिंगला. त्यांच्याकडे थोडं वरती चढायला कमी पडत होतं म्हणून त्यांनी पाठवलं होतं आपल्याकडे सांभाळा.
सांभाळाय म्हणून पाठवलं.
तर हां, तर ते काय आलं त्याचं मग आपण खरेदीचा विषय असा घेतला की आपल्याला ते पळून बघितलं आपण आपल्या घरच्या बैलासोबत, तर आपल्याला पळ चांगला वाटला त्याचा.
सांभाळाय म्हणून पाठवलं. बर,
तर मग ते ठरवलं आपण की खरेदीच करायची याची.
कितीची खरेदी?
भाऊ म्हणले की खरेदी करायची.
खरेदी म्हणजे खरेदी सांगायची नाही म्हणताय, पण सांगा की मग उलट आवर्जून सांगा, कारण काय माहिती आहे का, कळू दे की साध्या साध्या किमतीचं बी बैल घेतल्यानंतर टॉपला जातात.
कम लय पण पैशाचं नाही.
किंमत सांगा.
काय 60 किंमतच नाही केली,
किंमतच केली नाही,
किंमत अनमोल आहे त्याची, पण
अनमोलच आहे.
त्याने दिलंय तेवढंच लय मोठं आलं.
घेताना आपण तेवढंच.
बर, कुठल्याही मालकाला आपल्या बैलाची किंमत अनमोल असते, न सांगणं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं हितलं करिअर सांगा, हिथं कशा पद्धतीनं कुठं गुलाल झालेत?
पहिला भुईंजमध्ये केला होता, त्याच्यानंतर आपण शिरवळमध्ये केला, शिरवळनंतर मग नाशिकला केला होता क्वार्टर फायनलला, आणि त्याच्यानंतर मग इथं केला होता मोरगावमध्ये एक, अशा नाझऱ्यात पण 3 नंबर केला होता.
क्वार्टर फायनल.
असे बरेच 8-9 गुलाल केले आत्तापर्यंत.
बर.
पण ॲक्च्युली एक नंबरचे पैरे थोडे डवले डावालतात नाही का, म्हणजे असे एवढा बैल पळून पण एक नंबरचे पैरे डावालतात जरा.
बर. सगळ्यांचीच अडचण आहे ती, पायऱ्याचा विषय सगळ्यात मोठा असतो आणि तुम्ही सांगताय की ठिकठिकाणी हा एक नंबर केलंय.
हां, ॲक्च्युली बैल हातात पळतो, मी पण जॅकी आहे, मला पण कळतं बैल इथून तिथून हातात पळतो, पण पायऱ्याचा खूप प्रॉब्लेम होतो नाही का, म्हणजे असं सामान्य माणसाला तर खूप प्रॉब्लेम होतो, हे मी खूप जाणवलं.
बर. आता भाऊ, हा व्हिडिओ आपण करतोय तर काय काय बैलगाडी मालक स्वतः तुम्हाला अप्रोच होतील. आता सांगा कुठनं पळतोय, ह्याची खांद कुठली?
ह्याचं खांद दोन्ही खांदे, पण ॲक्च्युली आम्ही आत्ता उजवी खांद्याने जास्त काढतोय. आता इथून पुढं एक मैदान झालं की डावी खांद काढणार आहे.
हां, कारण तुम्ही बघितलं असेल तर बैलगाडी क्षेत्रात उजवीनं पळणारी बैलं जादा आहेत, त्यामुळे पैराला अडचण होते.
हा जादा आहे. नाही तसं हा दोन्ही खांदी पळतो, पण एक
हो, पब्लिक ना.
पब्लिक बाहेर बाहेर.
पब्लिकने दोन्ही खांद.
बर बरं, तुम्ही सांगताय की समजा की पैरे नाकारले जातात किंवा काय, तर काय म्हणून नाकारले जातात?
काय माहिती आता कशामुळे नाकार,
नाही नाही, म्हणजे कुठल्या शब्दात की असं म्हणतात की नंतर करू?
बघू पुढल्या वेळेस.
हां.
म्हणजे ते काय होतं माहिती आहे का, त्यांना असं वाटतं की आपला बैल दरसोड करतो की अजून पण नाही का, म्हणजे मला तर नाही वाटत मा बैल दरसोड करतो म्हणून नाही का कुठं असा, त्यांना वाटत होतं की दरसोड करतो बैल, त्यामुळे पैरे जरा नाकारायचे लोक.
नाही, होईल, प्रत्येकाचा दिवस असतो, त्याचा पिस्तूलचा येईल आणि तो त्याच्या कामगिरीनं आणतोय.
हां हां
म्हणजे एक नंबरचं नजीकच्या काळात एक 4-5 मैदान तर घेतलीत मोठी मोठी.
हां, 4-5 मैदानं घेतली ना मग.
कुठल्या कुठल्या मैदानात एक नंबरचा मानकरी?
एक नंबरचा मानकरी मोरगावच्या इथं एक केला होता आपण, आणि मायणीत एक केला होता बाब्यासोबत बुलढाणा.
चांगले पैरे आहेत की बबे असेल, काल बोळा शंकर असेल.
नाही नाही, ॲक्च्युली पैरे झाले ते चांगले, आत्ता इथून पुढं पैरे ॲक्च्युली चांगले होतात.
बरं, मी प्रत्येक मालकाला हा प्रश्न विचारतो आणि तुम्ही सांगा कुठल्या कुठल्या बैलाबरोबर पळायची इच्छा आहे?
मला सगळ्यात जादा जसे आहे ना गोट करा, गोट नाही का, त्यांच्यासोबत एकदा पळा.
गोटचा सर्जा.
हां, गोटच्या सरच्यासोबत बस तेवढंच एक आहे.
अजून गोटचा सर्जा मालक असतील तर निश्चित विचार करतील आणि तुम्ही बी कॉर्डिनेट करा, कारण हे शेवटी कॉर्डिनेशन, एकमेकांशी बोलणं, एकमेकांशी भेटणं, त्यातून पैर होतात.
हां.
बरं, आता तुम्ही जसं म्हणताय की पैर होत नाही, पण एखाद्या गरीब व्यक्तीने तुम्हाला मागितला बैल तर तुम्ही देणार का?
खूप खूप जणांना बैल दिलाय मी, पिस्तूल खूप जणांना दिलाय मी, कितीतरी जणांना अशा गरीब पायऱ्यात खूप बैल दिलाय मी.
आणि त्यांच्याकडून अजूनपर्यंत एक रुपया पण नाही घेतला आणि कधीच पैसे पण नाही घेतले, भाड्याचे पण पैसे नाही घेतले. बोर भागात तर किती जणांना तरी बैल दिलाय, पण नाही कधी पैसे बिशे घेतले, भाड्याचे पण पैसे नाही घेतले आपण.
मला एका बैलगाडी मालकानं सांगितलं तर बैल असतो तो गरीब नसतो, आपण परिस्थितीनं सर्वसामान्य म्हणू, कारण ज्याच्या घरात नंदी आहे तो श्रीमंतच असतो. बरं, आता तुम्ही म्हटलाय की कितीतरी जणांना देतात, पण अजून काय काय जण म्हणतात की तुम्ही एक नंबर केला तरी पैरं का म्हणजे तुम्ही सारखं म्हणजे फोडत असता रेग्युलर पैरं, असं काय करत असता वेगवेगळे?
त्यांचं नियोजन झालं होतं ना ॲक्च्युली, आधी त्यांनी शब्द दिला होता ना, त्यामुळे ते नियोजन फोडलं गेलं.
ड्रायव्हर कोण आहे तुमच्या गाडीवर?
सनी ड्रायव्हर
बरं बरं, टीम असते, टीम महत्वाची आहे. बैल पळतो फक्त, पण नियोजन वगैरे असतं.
हां.
आता नियोजनामागं हे सजेस्ट करत असतात. नाव सांगा तुमचं.
हर्षल लोखंडे.
होय, तुमच्याच दावणीला असतो का बैल?
हो. हो, आमच्याच दावणीला.
होय, वैयक्तिक स्वतः सांभाळता?
हो. हा, वैयक्तिक वैयक्तिक.
काय करता तुम्ही?
काय नाही, कॉलेज.
किती इथं आहे?
आत्ता मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं.
कुठल्या
Engineering college, electrical.
कोणत्या इयरला इथं?
फर्स्ट इयरलाच घेतलं आत्ता.
फर्स्ट इयरला आहे. ते कंप्लीट करा, त्याच्यानंतर बैलगाडा बघा, एवढं तुम्हाला विनंती.
नाही, अजून चालू नाही झालं.
हां हां, ठीक आहे, ते करत करा.
हम्म.
दावणीला कसं आहे?
दावणीला मारत बिरत काहीच नाही, दावणीला शांत, एक माणूस सोडून नेऊ शकतो.
होय, किती जण असतात तिथं दावणीला?
मैदानात. दावणीला काय दोन चार जणच बघतो आम्ही.
हां,
सवय झालेली आहे त्याला तेवढ्यांचेच.
बरं. मेन पायऱ्याचं नियोजन तुम्ही करता, नियोजन करताना काय काय बघितलं जाणार? कारण काय होणार, आता हा बैल आपण मुलाखत घेतली, अनेक लोकांना माहिती होणार आणि थोडी होणार चर्चा की बघू पायरा वगैरे, तर काय बघणार पैर तुम्ही ज्यावेळेस एखादं द्यायचं असेल?
पायरा म्हणजे आपल्याला तो बैल पण पळताना वाटला चांगला, आपला बैल पण चांगला पळतोय, 100% पायरा करायचा.
हम्म. हम्म, हम्म. हा काय म्हणतात?
खड्या मात्याचा बैल बघून घाल.
खडा मातीचा म्हणजे कोणचा एखादा बैल असा म्हणजे कटनाला जादा पळतो, म्हणजे रेवट्याला कमी, रेवट्याला जादा पळतो.
काय? हा. त्यांनी सांगितलं.
परत काळ्या मातीला पण बैल एखादा जास्त पळतो. म्हणजे बैलांच्या पण 3 टेप आहे पळायच्या, असा विषय. मी आता हे 14 वर्ष आले क्षेत्र बघतोय.
नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे.
हां
खड्या मातेची बैल चांगली पळणार,
हां, खड्या मातीची उलट चांगली पळतात. हो.
पण काय काय वास्त्र अशी खाली मान घालून किंवा बैल खाली मान घालून घालतात, मग कसं काय?
खाली मान घालून पळणं म्हणजे त्यांची पळायची ती स्टेक असती.
काय शेवटी पळणं महत्वाचं आहे.
हां, पळणं महत्वाचं असतं.
बर, आता कसं आहे, अजून कुठल्या कुठल्या शर्यत प्रकारात पळायचे तुम्हाला? ही तीन फेरं झालं, अजून कुठल्या कुठल्या पळायचे?
हं. नाही, ॲक्च्युली आम्ही 3 फेऱ्यातच पळायचं चालू केलं आता ते.
कारण घाटातनं बैल घेतलेला आहे म्हणून म्हटलं. हा नाही, तो घाटात
नाही, घाटातनं ते आमचे फ्रेंड पळवायचे, आम्ही नव्हतो पळवत.
हा, पण कधी पळवताल का पुढे?
पुढे नाही, आत्ता नाही पळवत, कारण की ॲक्च्युली तिथं पब्लिक बिब्लिक असतं ना, मग बैल इथं वेगळा विषय होतो आणि तिथं म्हणजे त्याला काय होतं,
हा, हा, हा. हम्म.
हम्म.
बोंग्याचा आवाज असतो ना, बैल घाबरतो त्याला.
बिनजोडला पळणार?
बिनजोडला पळतो बैल.
मुंबई वगैरे त्या परिसरात, रायगड, ठाणे तिकडे जाणार?
हा हा, ह्यावेळेस जाणार ना. मागल्या वेळेस जरा वासरू दुसरंच होतं ना, त्यामुळं नाही काढलं बाहेर, पण ह्यावेळेस काढणार मुंबईला बाहेर.
हम्म. होय.
हां.
अडचण येते का हे सगळं नियोजन, आर्थिक सांभाळणं?
अडचण तर खूप आलेली आहे, पण टीमने खूप साथ दिली सगळ्या मित्रांनी, त्यामुळे कधी काय वाटलं नाही असं मग अडचणीचं.
हम्म. काय करतात सगळे म्हणजे?
सगळे आपले सगळे भावाचे, सगळे सगळे बिझनेसमॅन, काम काम करून सगळे संध्याकाळी आपलं गोठ्या यायचं, सगळ्यांनी मिटिंग बसवायची कुंड.
हा, हा, हे हा मीटिंग बसवायची.
हा, कुठला भाग
काय काय काम करत हे तर कॉलेजला आहेत. सांगा काय करताय तुम्ही?
ते कॉलेजला आहे, पण बाकीचे सगळे.
काम काय नाही, आपलं घरचं भावाचा गोठा आहे.
बाकी काय करतात? बर, कसं काय बाकी?
काय नाही, म्हशी वगैरे, गाय वगैरे.
हा हा, किती
हम्म.
सगळं बघून.
आहेत?
5 म्हशी आहे, 10 गाय आहे.
सगळं बघून, सगळं बघूनच महत्वाचं आहे.
सगळं बघून. हो.
काय मार्गदर्शन देता ह्यांना?
मार्गदर्शन काहीच नाही, सगळं म्हणजे असं ह्यांना आता शिकलेलेच आहे सगळं, त्यांना काय आता मार्गदर्शन द्यायची गरज नाही.
हम्म,
रेग्युलर आता भरपूर भागात पळलं, त्यामुळे त्यांना आता सगळं समजलं काय कसं काय, त्यामुळे आता काय सांगायची गरज नाही एवढी त्यांना.
हम्म. बर. एका मैदानात एक नंबर घेतला, सगळं चेंज झालं का लगेच? की म्हणजे पैर असतील, चर्चा असतील, झाली का तिथं नांदेगावला चर्चा झाली का?
हा, झाली की चर्चा तर होणारच की, एक नंबर केला म्हणल्यावर.
काय झाली चर्चा? काय गावात कशा पद्धतीनं सगळा म्हणजे एक पत बदलते आपली?
काय नाही, किती जरी टॉपला गेलो तर आपलं जमिनीवर पाय राहिलं पाहिजे पहिली गोष्ट, हे महत्वाचं आहे.
हम्म. ही कुणाकुंड शिकायला?
हे आमचा भाऊच सगळे सल्ला, पायर कसं करायचं, काय कुठं करायचं.
भाऊ. हम्म, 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 हम्म. चला, मी जास्त वेळ घेत नाही, कारण कधीतरी कधीतरी मुलाखत घेऊया अजून घरी जाऊन वगैरे. तर मैदानात मुलाखत घेतो. एक चांगला पळणारा बैल आणि आपला ठसा उमटवतोय पळून, त्यामुळे मुलाखत घेणं गरजेचं होते. आणि आत्ताशी चौसा आहे, मोठं माप आहे.
हा, मोठं माप आहे.
कुठली पैदास आहे कळलं का तुम्हाला? का ती नाही माहिती?
ही माळशिरसची पैदास आहे.
माळशिरसची आहे ना?
हा, आम्ही माहिती काढली ना पूर्णच.
माहिती ना?
हा, सगळी.
कुठल्या जातीत येतोय हा पिस्तूल?
हा आहे ना, कोसा धनगरमध्ये येतं.
कसं.
हा, म्हैसूरमध्ये.
कोसा धनगर खेळ आणि अजून मोठा होणार.
हम्म.
चालेल चल.
अजून तरी 5 वर्ष तर मला तर नाही वाटत तो कुठं मला कमी पडून देईन म्हणून. माहिती तर गॅरंटी 5 वर्ष मला तर कुठं तो कुठं बघून द्यायचं नाही मग बैल बिल एवढं काय वाटत
चांगलं. पण चांगल्या रीतीनं पळवा आणि जी गाडी एक नंबर करत असेल ती रिपीट आणा.
नाही. नाही, हाणू ना, 100% हाणू.
कारण एक बैल आपल्या दावणीला येतो, तो आपलं नाव करतो, तर आपल्या कुंड काय चुकी व्हायला नको.
हम्म. हा, बरोबर आहे ना, आपल्याकडून पण नाही ना चुकी व्हायला पाहिजे.
हम्म.
ॲक्च्युली त्यांनी शब्द दिला म्हणून आपण आजचा पायरा चेंज केला, नाही तर पायरा.
नाही, कधी मी नेहमी म्हणतोय, कारण एक चांगला रुबाबदार मोठा बैल आहे.
हां, आहे ना.
आता सगळं नियोजन तुमच्याकडे राहणार.
सगळं आहे ना नियोजन. नियोजन व्यवस्थितच केलं जाईल इथून पुढून, एकदम बघून बिघून रीतीनेच केलं जाईल.
चला मित्रांनो, पिस्तूल, नांदेगाव मुळशीचा पिस्तूल चांगलं यश मिळवतोय. पुढच्या प्रवासाला शुभेच्छा आणि असंच त्यानं एक नंबर मिळवत राहो, चांगल्या पद्धतीनं यश मिळवत राहो अशा आपण प्रार्थना करू. नांदेगाव मुळशी, मुळशी करांचा पिस्तूल.